ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या मठाच्या नामजप संकल्पामध्ये फार मोठे योगदान असणारे असे स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री जालिंदरदादा शेटे व सौ कांचनताई शेटे यांच्या जुन्नर तालुक्यातील बोरी येथील नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर येथील मंदिराचे प्रमुख विश्वस्त हबप श्री तुकाराम महाराज दुराफे व संत शितोळे बाबा दरबार व श्री स्वामी समर्थ महाराज मठ असल्फा घाटकोपर या मठाचे प्रमुख विश्वस्त श्री धैर्यशीलदादा शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये आलेल्या परिपाहुण्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले. या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी नाम घेता मिळते अवदुंबराची छाया. स्वामी नाम घेता मिळते अवदुंबराची छाया. सदा पाठीशी राहुनी देती माऊलीची माया. आदि मायचे रूप गोजिरे कुंकू कपाळी साजे. आदि मायचे रूप गोजिरे कुंकू कपाळी साजे. तिन्ही लोकी ब्रह्मांडी नाव स्वामी समर्थ गाजे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.